नमस्कार, Sanjana`s creation या आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पारंपरिक पद्धतीने बनवलेली अतिशय सोप्या पद्धतीने सुमधुर अशी बासुंदी. ही बासुंदी बनवण्यासाठी आपण अगदी पारंपरिक पद्धत वापरतोय, त्यामुळे रंग तर सुरेख आलाच आहे, शिवाय यामध्ये आपण जरा देखील खवा, मिल्क पावडर किंवा कॉर्नफ्लोअरचा वापर केला नाही. हां, तसं पाहायला गेलं तर आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि विलायची पावडर यामध्ये वापरली आहे, पण ते या रेसिपीचे मुख्य घटक नाहीत, तर साखर आणि दूध हे आपण इथं फक्त मुख्य घटक म्हणून वापरतोय. शिवाय पारंपरिक बासुंदीचा रंग देखील आपण हा साखरेपासूनच आणलाय. आणि मुख्य म्हणजे आपल्याला तासभर दूध न आटवता अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ही बासुंदी आपण तयार करतोय. त्यासाठी मी व्हिडिओमध्ये टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ थोडा जर आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर पहा, गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये अर्धा कप एवढं पाणी घातले. जेव्हाही तुम्ही कधी बासुंदी बनवणार असाल किंवा दूध आटवणार असाल त्यावेळी भांड्यामध्ये अगोदर थोडंसं पाणी घालायचं आणि नंतरच त्यामध्ये दूध घालायचं. असं केल्यामुळं आपलं दूध जे आपण आटवणार असतो त्याला करपट वास येत नाही किंवा तळाशी देखील दूध अजिबात लागत नाही. आता महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय मी एकदम पसरट असं भांडं वापरते. दूध आटवण्यासाठी असं पसरट भांडं वापरलं तर आपली बासुंदी आहे ती अगदी पटकन तयार होते आणि त्यामुळे आपला वेळ आणि गॅस देखील वाचतो. या ठिकाणी तुम्ही पसरट आकाराची जाडबुडाची कढई देखील वापरू शकता. तर इथं मी बासुंदी बनवण्यासाठी एक लिटर एवढं म्हशीचं कच्चं दूध घेतलं आहे. तुम्ही या ठिकाणी तापवलेलं दूध देखील वापरू शकता, पण ते साईसकट वापरावं, त्यामुळं आपली बासुंदी दाटसर होण्यासाठी मदत होते. इथं मी एक चार ते पाच एवढ्या केशर काड्या टाकल्या आहेत, त्या पूर्णपणे ऑप्शनल आहेत, तुम्ही नाही वापरल्या तरी देखील चालतील, पण त्यामुळं खूप छान असा सुगंध आपल्या बासुंदीला येतो. तर सुरुवातीला मोठ्या आचेवर आपल्याला दुधाला एक उकळी काढायची आणि नंतर गॅसची फ्लेम कमी करून आपल्याला दूध उकळवत ठेवायचं आहे. मध्ये मध्ये एकदा हलवायचं. दूध मी दुसऱ्या बर्नरवर ठेवले, मध्ये मध्ये ते हलवते देखील. आणि आता पुढच्या कृतीसाठी मी एका छोट्या कढईमध्ये एक चमचा एवढं साजूक तूप घेतलं आहे आणि यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट्सचे पातळ असे काप करून घेतलेत, ते टाकते. यामध्ये पिस्ता, बदाम, काजू तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स या ठिकाणी वापरू शकता. फक्त बदाम किंवा फक्त काजू या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. पण हो, जर तुमच्याकडे चारोळी असतील तर ते तुम्ही या ठिकाणी आवर्जून वापरा.
ड्रायफ्रूट्स तुम्ही दुधामध्ये डायरेक्ट देखील टाकू शकता, पण अशा प्रकारे थोडेसे तुपावर परतवून घेतल्यामुळे छान असा क्रंचीनेस त्यामध्ये येतो आणि बासुंदी खाताना तो आपल्याला छान असा जाणवतो देखील. तर ड्रायफ्रूट्स परतून मी काढून घेतले आणि आता त्याच कढईमध्ये मी पाव कप एवढी साखर घेतली आहे. ती आपल्याला अशा प्रकारे इथं पसरवून या कढईमध्ये घालायची आहे. इथे देखील शक्यतोवर पसरट कढई किंवा पसरट भांडच वापरायचे. इथं मी एक लिटर दुधासाठी पाव कप एवढी साखर घेतली आहे. एवढी गोडी पुरेशी आहे, पण तुम्हाला समजा जास्त गोड बासुंदी आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण थोडंसं वाढवू देखील शकता. तर तुम्ही इथं पाहू शकता सुरुवातीला कढईमध्ये किंवा पॅनमध्ये मी साखर फक्त पसरवून घातली. गॅसची फ्लेम अतिशय कमीच ठेवलेली आहे. खूप मोठी फ्लेम केली तर आपली साखर तिथं करपण्याची शक्यता असते आणि त्यामुळं बासुंदीला देखील करपट चव येऊ शकते. त्यामुळं साखर पॅनमध्ये पसरवून घालायची, गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. सुरुवातीला आपल्याला साखरेला अजिबात धक्का लावायचा नाही, तर साखर थोडीशी कडेनी मेल्ट होऊ लागते. मेल्ट झाल्यानंतरच म्हणजेच वितळल्यानंतरच आपल्याला त्याला चमचा किंवा उलथनं लावायचा आहे. इथं आपण पूर्ण साखर वितळण्याची देखील वाट पाहायची नाही, कारण पूर्ण साखर वितळेपर्यंत जर आपण वाट पाहिली तर मधल्या बाजूची साखर करपण्याची शक्यता असते. त्यामुळे साईडहून थोडीशी साखर वितळू द्यायची आणि नंतर चमच्याने ती पूर्ण एकत्र करून आपल्याला पूर्ण साखर वितळवून घ्यायची आहे. एकदा का पूर्ण साखर वितळली की त्यानंतर आपल्याला लगेचच गॅसची फ्लेम बंद करायची आहे, कारण पुन्हा जर गॅसची फ्लेम सुरू ठेवली तर आपली साखर करपट होण्याची शक्यता असते. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता साखर पूर्णतः विरघळली आहे, रंग देखील छान आला आहे. हे आपलं शुगर कॅरमल इथं तयार आहे. तर पहा, आपली शुगर कॅरमल तयार होईपर्यंत, ड्रायफ्रूट्स परतून होईपर्यंत आपलं दूध देखील थोडंसं आटलं आहे. आणि आता जे आपण तयार करून घेतलेलं गरम गरम शुगर कॅरमल आहे ती लगेचच या गरम दुधामध्ये टाकायचे. जेव्हा आपण शुगर कॅरमल दुधामध्ये घालतो तेव्हा दूध थोडंसं फसफसतं किंवा उतू येतं, त्यामुळे भांडं शक्यतोवर मोठ्या आकाराचं असावं, जेणेकरून कॅरमल ओतल्यानंतर दूध आपलं भांड्याच्या बाहेर सांडणार नाही किंवा ओतू देखील जाणार नाही. शुगर कॅरमल जेव्हा आपण दुधामध्ये घालतो तेव्हा ते लगेचच त्यामध्ये मिसळलं जात नाही, तर हळुवारपणे आपल्याला दूध एकसारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून पूर्ण कॅरमल दुधामध्ये मिसळलं जाईल आणि त्यामुळं आपल्या दुधाला देखील छान असा रंग येईल.
शुगर कॅरमेलनंतर मी यामध्ये आपले तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स देखील टाकून घेतलेत, सोबत थोडीशी विलायची पावडर देखील टाकली, पण हे मिसळतानाचा माझा व्हिडिओ शूट करायचा राहून गेला. तर सुरुवातीला दुधाला उकळी येईपर्यंत साधारणपणे पाच मिनिटापर्यंत मी दूध उकळवून घेतलं. नंतर दुसऱ्या बर्नरवर ठेवलं, ड्रायफ्रूट्स तळून घेतले, शुगर कॅरमेल बनवलं. हे होईपर्यंत साधारणपणे पाच मिनिट माझे गेले. तोपर्यंत देखील आपलं दूध एकसारखं उकळलं जात होतं आणि आटत होतं. म्हणजे साधारणपणे दहा ते बारा मिनिटांपर्यंत अगोदर आपण दूध आटवून घेतलं आणि कॅरमेल मिसळल्यानंतर साधारणपणे पाच ते सहा मिनिटांपर्यंत पुन्हा मी दूध आटवलं. म्हणजे साधारणपणे पंधरा ते अठरा मिनिटांपर्यंत हे दूध मी आटवलं आहे. आणि शुगर कॅरमेल वापरल्यामुळे अगदी पारंपरिक बासुंदीचा जसा रंग असतो तसा रंग आला आहे. शिवाय आपण यामध्ये खवा, कॉर्नफ्लोअर असं काहीही वापरलं नाही, पण दूध आटवण्यासाठीचं भांडं आपण पसरट आकाराचं वापरलं आहे, त्यामुळे आपलं दूध पटकन आटण्यासाठी मदत होते. बासुंदी अजून गरम आहे. थंड झाल्यानंतर हिला अजून छान असा दाटसरपणा आणि एकसंधपणा येतो. तर पहा, बासुंदी पसरट भांड्यामध्येच मी थंड करून घेतली आणि नंतर मी एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. तर पाहू शकता अजून छान असा दाटसरपणा आपल्या बासुंदीला इथं आला आहे आणि तुम्हाला हे जाणवत देखील असेल. भांडं पसरट वापरलं होतं त्यामुळे बासुंदी पटकन आटली जाते. शिवाय त्या ठिकाणी वेळेची आणि गॅसची बचत होते, म्हणजे पैशाची बचत होते. येत्या गुढीपाडव्याच्या सणाला किंवा स्वामी समर्थांचा प्रकट दिन देखील येतोय लगोलग, त्या नैवेद्याच्या थाळीमध्ये किंवा तुमच्याकडे पाहुणे येणार असतील तर अशा कोणत्याही थाळीमध्ये तुम्ही ही सुमधुर अशी पारंपरिक पद्धतीची बासुंदीची रेसिपी बनवू शकता. फक्त व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करा, जेणेकरून कमीत कमी वेळेत तुमची पटकन अशी पारंपरिक पद्धतीची बासुंदी तयार होईल. जसजशी बासुंदी थंड होईल तसतसा तिचा रंग अजून खुलून येईल आणि दाटसरपणा देखील छान येईल. पुरीसोबत किंवा चपातीसोबत खा किंवा उन्हाळ्यामध्ये तुम्ही ही फ्रीजमध्ये ठेवून थंड करून दुपारच्या जेवणामध्ये खायला घ्या. माझा तर पाडव्याचा मेनू ठरलाय. तुम्ही देखील येत्या पाडव्याला अशी सुमधुर पारंपरिक पद्धतीची बासुंदी बनवा. व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्व टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करा, म्हणजे तुम्ही देखील अगदी कमीत कमी वेळेत अशी सुमधुर बासुंदी बनवू शकता. आणि हो, जाता जाता व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि हो, येत्या मराठी नववर्षाच्या तुम्हाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आज इथेच थांबूयात. उद्या पुन्हा नव्याने भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.